त्यांनी घरातील काकडे शहाजी काकड्यांच्या नाव असणाऱ्या पिस्टनमधून त्यांच्या दोन्ही मुलापैकी एका मुलाने बाहेर 8-10 मुले जमून जाणीवपूर्वक घराच्या बाहेर निघताच गोळ्या झाडून खून केला आहे. आणि या खुनाचा मी पहिल्यांदा निषेध करतो की विचाराची लढाई हे किंवा व्यवहाराची लढाई व्यवहाराने झाली पाहिजे होती आणि त्यांचा व्यवहार हा पैशाच्या देण्याच्या माध्यमातून आणि बुडवण्याच्या माध्यमातून झालेला आहे. तरी पोलिटिशियननी जे काय मुख्य आरोपी ज्यांनी खरा प्लॅनिंग केला तो गौतम काकडे, जरी त्याच्या भावाने पिस्टननी गोळ्या झाडल्या असल्या तरी सुद्धा त्यांच्या पिस्टननी गोळ्या झाडण्याचं प्लॅनिंग हे गौतम काकडेने केलेलं आहे आणि त्याला प्रथम अटक केली पाहिजे, त्याला फाशी सजा झाली पाहिजे अशी मी आमच्या फलटणच्या वतीने आणि आमच्या तरुण म्हणजे त्या कुटुंबाच्या वतीने मागणी करत आहे. कारण आज तुम्ही ज्या पद्धतीची प्लॅनिंग करून घरी बोलवून खून करताय म्हणजे तुमची जी दहशत पूर्वीपासूनची आहे तेच दहशत माजून गरिबांना तुम्हाला खऱ्या अर्थानं पैसे बुडवण्यासाठी केलेला हा प्लॅनिंग होता. तरी पोलीस स्टेशननी त्याच्या बैल तिथं नेऊन त्यांनी त्याच्या दावणीला बांधला किंवा त्यांच्या तिथं आहे तर तो रिकवर करावा, तो मूळ रणजितच्या कुटुंबाला ताब्यात यावा आणि ज्यामुळे घटना घडली तो बैल हा मेन कारणीभूत आहे तर काय तर तो बैल त्यांच्या ताब्यात यावा. त्यांच्या नंतर ते जे कोण मुख्य आरोपी आहे त्याला अटक करावी, अन्यथा आम्ही आता आज पोलीस स्टेशनला आलोय, उद्या आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे. सर्व आम्ही तालुक्यातले सर्व समाज घेऊन बैलगाडी शौकीन किंवा बैलगाडीचे जे कोण शेतकरी बांधव आहेत ते सर्व आम्ही त्यांच्या घरी जाऊन बसणार आणि मग कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्व पोलीस स्टेशन जबाबदार राहील. आणि त्या दिदीचे तिथं घरात त्या घटनेमध्ये त्या उचलण्याच्या मध्ये तिच्या परसमध्ये त्या रणजितचा मोबाईल होता, तिच्यामध्ये 4-5 तोळ्याचा स्वतःच्या गळ्यातला गंठन होता, परंतु तो गंठन त्या झटापटीत त्यांनी त्या पर्समध्ये ठेवून ती वातावरण दिसते पर्समध्ये ठेवला होता, तो सुद्धा गायब आहे, त्याची सुद्धा रिकव्हरी व्हावी. आणि पोलीस स्टेशननी कुठलाही जसं पुण्यामध्ये घटना घडल्यानंतर सगळ्या पक्षाचे राजकीय मंडळी नुसते वेगवेगळ्या पद्धतीने पोलिसावर किंवा सगळ्या आरोप करत होते, आज कुठं त्या गुहेत गेलेत त्यांनी सुद्धा या मोठं कुटुंब आहे म्हणून गरिबावर तुम्ही अन्याय करणार का, त्या त्या त्वरित त्यांनी सुद्धा ओपन बाहेर पडून पोलीस स्टेशनला साथ द्यावी आणि पोलीस स्टेशनने आम्हाला न्याय द्यावा. पोलीस स्टेशननी जर कायदा सुद्धा बिघडले तर पोलीस स्टेशन जबाबदार आहे, तरी पोलीस स्टेशननी या ह्याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालावं. आम्ही कोणत्याही प्रकारचं कायद्याच्या बाजूने जाऊन न्याय मागणार आहोत तरी न्याय मिळावा एवढीच मी पोलीस स्टेशनकडून अपेक्षा धरतो आणि आजची आज त्या आरोपीला मुख्य आरोपीला अटक करावी अशी मी विनंती करतो.
मागे.